आता इंटरव्ह्यूला गेलो, असा काय विषय झाला की रडत बसला. तर भावांनो, आज आम्ही जॉब इंटरव्ह्यू साठी आलतो इंदापूरला. कॉलेजचं नाव अजून माहित नाही, थांबा एक मिनिट सांगतो. आता यायचं वय यायचं बी कॉलेजचं नाव लिहिलं नव्हतं. कॉलेजच्या आत आलून पायऱ्या चढून वरती गेलो. इथं ऑडिटोरियमला येऊन बसलो. इथे जरा कंपनीची माहिती सांगत होते आम्हाला. आता पुढे त्या डेस्क वरती नाव लिहिलंय बघा, विद्या प्रतिष्ठान पॉलिटेक्निक इंदापूर. मला वाटलं नव्हतं तर या कॉलेजवर सुद्धा आपले भाऊ भेटले. मला बार वाटलं की इंदापूर पर्यंत सुद्धा आपलं व्हिडिओ जाते. या इथे एका वर्गात आणून आम्हाला टाकलं, कारण आमची होणार होती ऍप्टिट्यूड टेस्ट, कारण पोरं एवढी होती, त्यातनं शॉर्टलिस्ट करावीच लागणार होती. आता ऍप्टिट्यूड टेस्ट तर सगळ्यांनी दिली, पण ह्यो जरा जास्त टेन्शन मध्ये होता, कारण ह्यो टॉपर होता. याला माहित होतं की याचं सिलेक्शन होणार आहे, पण मला गॅरंटी होती की माझं काय होत नाही. मग त्या गोष्टीवरून मी आहे त्यांच्या कॅन्टीन मध्ये चायनीज भजी खाल्लं, कारण यांच्याकडे जेवायची काही सोय नव्हती. आता त्या ऍप्टिट्यूडचा रिझल्ट लागेल तेव्हा लागेल. मी इकडे ते पिक्चर बघत बसलो आणि नाग्या आमचा रील्स बघत बसलाय आणि आम्ही पाच जण ऍप्टिट्यूड मधनं क्लिअर झालतो, इंटरव्ह्यूला जाऊन आलतो. आणि ही तीन वनवाशी बघा. ह्यो नाग्या तर आमच्या वर्गाचा टॉपर आहे, तरी स्वतःची ऍप्टी क्लिअर झाली नव्हती आणि आमच्या गणशाचं सिलेक्शन झालं नाही म्हणून कॉलवरती कुणाला तर त्याचं दुःख सांगत बसलाय. इंटरव्ह्यू तर सगळ्यांना क्वालिटी गेलता आणि त्यानंतर त्याने त्या सुशाचा रेझ्युमे फाडून टाकला. जाऊ दे, आता व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करून जावा आणि शेअर करा तुमच्या फायनल इयरच्या मित्राला.